दहा नोव्हेंबरपासून संत ज्ञानेश्वर माऊली सेवाश्रम टेकेपार येथे समाधी संजीवन सोहळा. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा जिल्ह्यातील धारगाव जिल्हा परिषद क्षेत्रातील संत ज्ञानेश्वर माऊली सेवाश्रम टेकेपार येथे भागवताचार्य हरिभक्त परायण कृष्णानंद चेटुले महाराज यांच्या पुढाकारातून दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. अविरत पंचवीस वर्षापासून संत ज्ञानेश्वर माऊली सेवाश्रम टेकेपार येथे श्रीमद भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात येत असून परिसरातील तसेच नागपूर, चंद्रपूर, आंबोरा परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येत उपस्थित असतात. सातही दिवस भक्तिमय वातावरणात जणू पंढरीच असल्याचा भास होतोय. प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या गावचे भजनी मंडळ, अनेक संत महात्म्य महाराज, कीर्तनकार मंडळी हजेरी लावत असतात. दिनांक दहा नोव्हेंबरला हरिभक्त परायण तेजस महाराज यांच्या अमृतमय वाणीतून संगीतमय भागवताची सुरुवात होणार असून दररोज काकड आरती, ज्ञानेश्वरी पारायण, सामुदायिक प्रार्थना, हरिपाठ, प्रवचन होणार आहेत. भागवत सप्ताहाच्या यशस्वीतेकरिता अध्यक्ष कृष्णानंद चेटुले महाराज, उपाध्यक्ष इस्तारीजी कहालकर, सचिव कौशल्याताई चेटुले, चिराग चेटुले, कृष्णा चन्ने महाराज, मिलिंद महाराज, सूर्यवंशी गुरुजी, सुभाष पंचबुधे, नीलकंठ कायते, वामनरावजी शेंडे व संपूर्ण सदस्यगण अहोरात्र मेहनत घेत आहेत. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.